चहाची गाळणी ही प्रत्येकाच्याच घरामध्ये असते, तर तीच साफ कशी करायची हे आपण आजच्या ब्लॉगमधून पाहणार आहोत. तर मी ऋतुजा, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की चहाची गाळणी गॅसवरती तापवून न ठेवता आपण कशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने क्लीन करून घेऊ शकतो. बऱ्याचदा अशी गॅसवरती गरम करून ही गाळणी साफ केली जाते, पण या गाळणीची जी तार असते ती खूप कमकुवत होते आणि मग घासताना ती फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅसवरती न तापवता आपण अजून सोप्या पद्धतीने साफ करून घेणार आहोत. आता ही चहाची गाळणी आपण रोजच्या रोज घासत असतो तरी देखील खूप खराब होते. तर इथे बघा, एका मी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. ही चहाची गाळणी बुडेल इतकं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर ही गाळणी ह्यामध्ये बुडवून ठेवायची. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं विम लिक्विड टाकत आहे आणि त्यानंतर आपण इथे खाण्याचा थोडासा सोडा टाकून घेणार आहोत. तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर पुढे तुम्ही इथे बघत असाल थोडंसं मी यामध्ये विनेगार सुद्धा टाकलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये माझ्याकडे लिंबू कापलेले होते, तर लिंबाची साल होती, ती लिंबाची साल सुद्धा मी यामध्ये टाकून दिलेली आहे. तुम्ही इथे पाहतच असाल. आता आपण हे छान असं 5 मिनिटभर तरी उकळून द्यायचं आहे. त्यामुळे जी काही गाळणीमध्ये घाण जमा झालेली होती ती घाण निघायला मदत होईल. आता ही चहाची गाळणी असते, ही आपल्या रोजच्या म्हणजे वापरातली असते आणि रोजच्या रोज आपण हिला घासत असतो, तरीसुद्धा त्यावरती अशी घाण जमा होते. कधीतरी चुकून आपल्याकडनं गाळणी चहाच्या पातेल्यावरती राहते आणि मग ती जाळ लागून करपून थोडीशी त्याच्यामध्ये घाण येते. तर तीच घाण आपण कशा प्रकारे साफ करायची. आता हा जो म्हणजे ही जी ट्रिक्स आहे, ही ट्रिक आपल्याला सारखं सारखं करायची अजिबात गरज नाही, कारण गाळणी आपण रोजच्या रोज घासत असतो. ज्यावेळेस आपल्याला वाटेल की आपली गाळणी खूप जास्त खराब झालेली आहे तेव्हा आपण महिना 2 महिन्यातून म्हणजे ही जी काही ट्रिक आहे ती वापरू शकतो. आता इथे बघा, 5 मिनिट छान असं उकळी येऊन दिल्याच्या नंतर मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. त्यानंतर ना मी आता गाळणी बाहेर काढून घेते. आता इथे तुम्हाला पुढे मी दाखवते की ह्या जे काही गाळणीचं, आता एक माझ्याकडे जुनी गाळणी आहे आणि एक नवीन गाळणी आहे. जुन्या गाळणीच्या साईडला जी काही घाण होती ती घाण अगदी अलगदपणे निघलेली आहे आणि ही गाळणी सुद्धा जी काही तारेचा भाग होता तिथे खूप सारी घाण काळपट दिसत होतं, ते सुद्धा एकदम स्वच्छ झालेलं आहे. तर यामुळे बघा, जे काही जीवजंतू किंवा जे काही म्हणजे घाण असेल गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे ती घाण लगेच निघली जाते. थोडेसे जे काही डाग असतात ते डाग अगदी मौसूद होतात आणि त्यामुळे नंतर घासताना अगदी सहज ते निघले जातात. तर इथे मी घासणीने न घासता ब्रशने घासते. तुम्ही घासणीने सुद्धा घासू शकता. ब्रशने खूप जास्त लवकर निघली जाते आणि घासणी कधी कधी आतमध्ये थोडंसं अडकलं जातं, त्याच्यामुळे मी इथे ब्रशने घासत आहे. तर तुम्ही इथे पाहत असाल जी काही तार होती ती तार खूप जास्त काळपट झालेली. तर पाण्यामध्ये ठेवल्यामुळे म्हणजे बरेचसे जीवजंतू पण मरले जातात आणि त्यावरची घाणसुद्धा इतक्या सोप्या पद्धतीने निघली जाते. तर इथे तुम्हाला मी ना आता ही गाळणी छान अशी वॉश करून दाखवते. तर बघा, जे काही काळपट किंवा साईडला थोडेसे काळे डाग झालेले ते काळे डागसुद्धा अगदी निघालेले आहेत. तर इतक्या सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरातल्या ज्या काही गाळणी आहेत त्या गाळणी अगदी क्लीन करू शकतो. आता ही जी जुनी गाळणी आहे ही मी तुम्हाला दाखवते. तर आता पुढे तुम्ही बघालच, जी काही साईडला घाण आहे ती जी घाण आपण ब्रशने घासून सुद्धा हाताने सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने ती घाण लगेचच निघली जाते. तर ह्याच पद्धतीने मी ब्रशने सुद्धा छान अशी ही गाळणी घासून घेते. आणि तुम्ही इथे पाहू शकता की मी फक्त नखाने ती घाण नखलते तरी सुद्धा निघली जाते. तर हाच फायदा होतो. तर आपण पाण्यामध्ये या गाळणी भिजत 5 मिनिटं ठेवल्यामुळे त्यांची जी काही घाण आहे ती घाण अशी मऊ होते आणि मग नंतर घासणीने किंवा ब्रशने अगदी सहजरित्या आपण ती घाण काढू शकतो. तर बघा, इतक्या सोप्या पद्धतीने गॅसवरती न जाळता आपण फक्त पाण्यामध्ये उकळत टाकून ह्या गाळणी 5 मिनिटांमध्ये स्वच्छ करून घेऊ शकतो. जरी प्रोसेस तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरातली गाळणी इतक्या सोप्या पद्धतीने साफ करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक कमेंट नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.